6 तास
बघा मागे ते.
सर्जरी जी आहे, शस्त्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी चालली.
आणि रूमवर गेला.
त्याच्यामध्ये त्याच्या
क्रॉस केलाय मी कॅमेरा.
वरती ज्या फायर झालेल्या बुलेट्स त्याची थोडा पुढे घेतला. 6च्या 6 बुलेट जे आहेत ते डॉक्टरांनी त्या ठिकाणी काढल्या आणि आता त्याला ICU मध्ये जे आहे पहाटे 6:30 वाजता
थोडासा मोबाईल मागे घेशील.
ICU मध्ये त्या ठिकाणी
मागे घे. अरे येतो फ्रेम मध्ये. बघ रे.
ॲडमिट केलेलं आहे.
हा बस. कॅमेरा LCD वर ठेवून.
पूर्ण ऑब्झर्वेशन खाली आहे आणि त्याची परिस्थिती जी आहे ती आताही त्या ठिकाणी गंभीर आहे.
कॅमेरा बस.
डॉक्टरांचा ऑब्झर्वेशन त्याच्यावरती चालू आहे, त्याच्यावरती उपचार चालू आहे. राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील ज्या 2 बुलेट फायर झाल्या त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्याही बुलेट ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत. तोही ICU मध्ये त्या ठिकाणी आहे.
तर या स्थितीमध्ये खूप राजकीय टीका.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दोघांची त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली, डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या ठिकाणी दोघंही सुखरूप बाहेर पडतील. त्याच्यासाठी जे काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डॉक्टरांशी देखील चर्चा झाली.
Shrikant ji, Shrikant ji, Hindi में बता दीजिए, हिंदी में, हिंदी में श्रीकांत जी, हिंदी.
फुटेज समोर आलेलं आहे. अशी प्रतिक्रिया दिली गेली होती की संरक्षणाकरता गोळीबार केला गेला.
बघा, मला वाटतं आता CCTV footage पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करतायत.
Mobile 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 थोडा.
सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा त्या CCTV फुटेजमध्ये काय आहे, सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे.
mobile त्याला सांग ना मागे घे.
त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे आणि लवकरात लवकर जे आहे जे ज्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहे त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती पोलिसांकडून अपेक्षित आहे.
तुझा मोबाईल थोडा मागे घे रे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.